नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, दोन हजार पंचवीस पासून E P F O रुपये तीन हजार मासिक पेन्शन मंजूर. संपूर्ण पात्रता आणि पेमेंट तपशील पहा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, असंघटित उपक्रम, लघु आणि मध्यम उद्योग आणि खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या निवृत्त कामगारांना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू केलेल्या एका महत्त्वाच्या उपाययोजनेमध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने दोन हजार पंचवीस पासून मंजूर किमान मासिक तीन हजार पेन्शनला पाठिंबा दिला आहे. हा उपाय ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक सुरक्षा मजबूत करण्याचा सरकारच्या प्रयत्नाचा एक घटक आहे. मित्रांनो, तीन हजार रुपयांचे पेन्शन कोणाला मिळेल जाणून घ्या. तीन हजार रुपयांचे पेन्शन हे प्रामुख्याने ई पी एफ ओच्या कमी उत्पन्न असलेल्या सदस्यांसाठी आहे, ज्यांनी ई पी एस पंच्याण्णव साठी योगदान दिले आहे आणि किमान दहा वर्षे सेवा केली आहे. सुधारित किमान पेन्शन आर्थिकदृष्ट्या कमकुवत श्रेणीतील गरीब ज्येष्ठ नागरिकांना, विशेषतः ज्यांना सध्याच्या योजनेअंतर्गत एक हजार रुपयापेक्षा कमी वेतन मिळत आहे, त्यांना मदत करेल. लाभार्थ्यांना ई पी एफ ओ अंतर्गत नोंदणीकृत असणे आवश्यक आहे, त्यांचा यू एन सक्रिय असणे आवश्यक आहे आणि पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे, जसे की किमान दहा वर्ष पेन्शन योग्य सेवा पूर्ण करणे, अठ्ठावन्न वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या झाल्यावर पैसे काढणे, नियमितपणे ई पी एस मध्ये योगदान. पेमेंट कधीपासून सुरू होईल पहा मित्रांनो, बजेट मंजुरीनंतर आणि प्रशासकीय औपचारिकरित्या पूर्ण झाल्यानंतर जुलै दोन हजार पंचवीस मध्ये पेमेंट सुरू होण्याची शक्यता आहे. वाढीव पेन्शन रक्कम मिळवण्यासाठी पात्र असलेल्या पेन्शनधारकांची अंतर्गत ओळख पटवण्याची प्रक्रिया ई पी एफ ओने सुरू केली आहे, जेणेकरून प्रक्रियेसाठी त्यांचे कागदपत्रे तयार होतील. जी टी डिजिटल प्रमाणीकरण आणि आधार लिंक पडताळणीद्वारे पेन्शन दाव्यांच्या प्रक्रिया वाढवण्याच्या दृष्टीने ई पी एफ ओ देखील यासाठी पावले उचललेली आहेत. पेन्शन वितरणात विलंब टाळण्यासाठी पेन्शनधारकांना त्यांचे संबंधित E P F O profile, योग्य बँक तपशील, के वाय सी आणि नामांकनासह अपडेट करण्याची विनंती केली जाते. हे का महत्त्वाचे आहेत पहा मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना आतापर्यंत एक हजाराच्या किमान पेन्शनशी झुंजावे लागले आहे, ज्यामध्ये सुरुवातीपासून कधीही बदल करण्यात आलेला नाही. हे लक्षात घेता दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आणि महागाईच्या नाममात्र अटीवरून वास्तविक अटीकडे पेमेंट पेन्शन पेमेंट बदलताना पाहण्यासाठी किमान पेन्शन तीन हजार पर्यंत वाढवण्याचा एक चांगला उपाय म्हणून पाहिले जाऊ शकते. याचा फायदा चाळीस लाखाहून अधिक पेन्शनधारकांना होण्याची शक्यता आहे, विशेषतः खाजगी क्षेत्रातील कामगारांना आणि पर्यायी पेन्शन प्रणालीशिवाय अनौपचारिकरित्या काम करणाऱ्या काही संघटना किमान पेन्शन सात हजार पाचशेची मागणी करत असताना तीन हजाराची मंजुरी किमान कार्यक्षम पेन्शन सुधारणांकडे काही हालचालीचे संकेत देते.
निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो, दरमहा तीन हजारच्या वाढीव पेन्शनमुळे दोन हजार पंचवीस मध्ये ईपीएस पंच्याण्णव वर अवलंबून असलेल्या दशकांपासून निवृत्त झालेल्या काही प्रमाणात आवश्यक असलेल्या दिलासा मिळेल. पेन्शनधारकांनी ई पी एफ ओच्या सर्व सूचनांबद्दल स्वतःला माहिती ठेवावी आणि वेळेवर पेमेंट करण्यासाठी त्यांच्या सेवा रेकॉर्डची पडताळणी करावी. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.